वडिलांबरोबर जनावरे चरण्यास गेलेला 2.5 वर्ष वयाचा बालक अखेर सापडले असून त्याला पाडळी येथील मंदिरात अज्ञात अपहरणकर्त्यांनी आणून सोडलंय. पाडळी, तालुका तासगाव येथून बालकाचं अपहरण झाल्याची फिर्याद त्याच्या वडिलांनी तासगाव पोलिसात दाखल केली होती. अथक प्रयत्न करूनही न सापडलेल्या शंभूराजचा अखेर चौथ्या दिवशी शोध लागल्यानं त्याचे कुटुंबीय, नातेवाईक आणि गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुललंय. शंभूराज शशिकांत पाटील असं सापडलेल्या बालकाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शनिवार दिनांक 5 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता शशिकांत हे शेळ्यांना चरण्यास शेतात घेऊन गेले होते. यावेळी मुलगा शंभूराजही बरोबर होता. दुपारी शशिकांत यांच्या ओळखीचे विश्वास पाटील व चेंड्याभाऊ जवळ आल्यानं शशिकांत त्यांच्याबरोबर बोलत बसले होते. त्यावेळी शेतात बांधलेली जनावरे जागा बदलून बांधण्यासाठी शशिकांत गेले. सुमारे 5च्या सुमारास ते मुलगा शंभूराज खेळत असलेल्या ठिकाणी परत आले असता त्यांना या ठिकाणी शंभूराज दिसला नाही. पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, पोलीस उपनिरीक्षक अविनाश घोरपडे यांच्या पथकानं घटनास्थळी शोध मोहीम राबवली. सांगलीहून एनडीआरएफची टीम व ड्रोनच्या साहाय्यानं शोध घेतला, पण तो सापडला नाही. अखेर शंभूराजला अज्ञातानं पाडळी येथील एका मंदिरात आणून सोडलाय. सापडलेल्या शंभूराजला कोणत्याही प्रकारची इजा झाली नसून तो सुखरूप अवस्थेत आहे.